प्रचार फलक, झेंडे घरावर लावण्यासाठी घर मालकाची टॅक्स भरणे आवश्यक, अशा जाचक अटीमुळे गोरगरीब उमेदवार व पक्षावर अन्याय. विनीत डोंगरदिवे, एमआयएम. श्रीमंत उमेदवारांच्या हिताकरता निवडणूक यंत्रणेचा वापर. विनीत डोंगरदिवे. अंजनगाव सुर्जी तालुका प्रतिनिधी. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी तीन वाजता नंतर उमेदवारांना फलक, झेंडे, कॉर्नर सभा घेण्याची संमतीपत्र बघितल्यानंतर ही निवडणूक गोरगरीब जनतेसाठी नसून फक्त श्रीमंत उमेदवारांकरता असल्याचा आरोप नगराध्यक्षपदाचे एमआयएमचे उमेदवार विनीत डोंगरदिवे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. नगरपालिका निवडणूक ही निष्पक्ष, भयमुक्त, न्याय तसेच समानतेनं व्हावी असे नगरपरिषद निवडणूक ॲक्टमध्ये नमूद आहे. निवडणुकीत श्रीमंतच नाही तर गोरगरीब उमेदवार सुद्धा निवडणूक रिंगणात उभे असताना फलक लावण्यास संमतीपत्रात घरमालकाची संमती तसेच घराचा टॅक्स भरल्याची पावती बंधनकारक आहे. घरावर झेंडा लावायचा असल्यास त्यासाठी घर टॅक्स भरणं आवश्यक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉर्नर सभा घेताना ज्या व्यक्तीच्या घराजवळ कॉर्नर सभा होत आहे त्याचंही घर टॅक्स भरणं बंधनकारक असल्याचं निवडणूक विभागानं दिलेल्या संमतीपत्राच्या अर्जात उल्लेख असून उमेदवारांना झेंडे, बॅनर, कॉर्नर सभा घेण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जर उमेदवारानं त्या घर मालकाचा टॅक्स भरावा लागत असेल तर शहरात फक्त श्रीमंत व्यक्तीच आपले फलक, झेंडे लावू शकतात. त्यामुळे हा गोरगरीब उमेदवार व पक्षावर अन्याय असून लोकशाही संपवण्याच्या आयोगाचा प्रयत्न असल्याचं एमआयएमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विनीत डोंगरदिवे यांनी पत्रकार परिषदेत सांगून आयोगानं जाचक अट एका दिवसात रद्द न केल्यास आयोगाविरोधात आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. यावेळी पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष सैफ मुजीब, सय्यद रफिक, सय्यद नाझिमुद्दीन, माजी नगरसेवक रहीमभाई, ॲडव्होकेट मुजाहिद शेख, मोहम्मद निसाक, विश्वास इंगळे, मोहम्मद जुबेर, मोहम्मद युनुस. या संदर्भात परवानगी पत्राचा नमुना हा निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणेच तयार केलेला आहे. निवडणूक ही आयोगाच्या नियमाप्रमाणेच होत असल्याचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विजय लोहकरे यांनी सांगितलं आहे.
नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये गावामध्ये उमेदवारांना बोर्ड लावण्यासंदर्भात जो दरपत्रक नगर परिषदने निश्चित केला होता तो पंधरा रुपये फुटाप्रमाणे होता. परंतु मी या दराचा निषेध केला आणि मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी यांना संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आमच्याकडे ठराव आहे आणि या ठरावामध्ये उल्लेख असा आहे, जेव्हा मी त्या ठरावाची कॉपी घेतली की कंपनीकरता पंधरा रुपये हा व्यावसायिक दर आहे, कंपनी हे नफा कमावण्यासाठी असते आणि उमेदवार आणि राजकीय पक्ष हे लोकशाही संवर्धन करण्यासाठी आहे, त्याच्यामुळे हे कमर्शियल दर राजकीय पक्षातील उमेदवार, अपक्ष उमेदवार यांना न लावता मी त्यांच्याशी चर्चा करून पाच रुपये असा दर केला. तब्बल दहा रुपये त्या दरामध्ये कपात करून पाच रुपये दर हा बॅनर लावण्यासाठी केल्यामुळे गोरगरीब उमेदवारांना सुद्धा गावामध्ये आपला प्रचार प्रसार करण्यासाठी सोयीचे होणार आहे. म्हणजे धनदांडग्यांची जी या नगर परिषदच्या निवडणुकीवरची पकड आहे ती पकड उद्ध्वस्त करण्याचं काम एम I एमच्या माध्यमातून मी या ठिकाणी केलेलं आहे. एम I am नेहमीच गोरगरीब लोकांच्या प्रश्नापाठी भांडते आणि या ठिकाणी आम्ही दोनशे एक्कावन्न उमेदवार, सात नगराध्यक्षाचे उमेदवार यांच्यासाठी हा संघर्ष केला आणि त्याच्यात यशस्वी झालो. त्यातच मुख्याधिकारी साहेबांनी सांगितलं की जी कालची अट होती टॅक्स भरण्याची, बॅनर झेंडे लावण्यासाठीची, ते अट सुद्धा त्यांनी रद्द केलेली आहे. यापुढे सुद्धा जर निवडणूक विभागाने, नगर परिषदने उमेदवारांना, गोरगरीब उमेदवारांना त्रास देण्याच्या उद्देशाने अवाजवी अटी शर्ती जर लादल्या तर त्याविरोधात एम I am नक्कीच आवाज बुलंद करेल आणि यातून या उमेदवारांची सुटका करेल. मी विनीत डोंगरदिवे, उमेदवार न प निवडणूक दोन हजार पंचवीस एम I am.